Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
जिल्हा_परिषद पंचायत समिती निवडणुकीचा बार लवकरच उडणार. सध्या कुणी पक्ष सोडून गेला, कुणी पक्ष फोडून गेला, पण जगाचा पोशिंदा मात्र फासावर लटकून मेला. अशा कुरघोडी राजकारणाचा वैताग आला. त्यात मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा_परिषद पंचायत समिती निवडणुकीची समर्पित घटिका जवळ येत असताना राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांना निवडणुकीचे डोहाळे लागायला सुरुवात झाली असली तरी या निवडणुकीत अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून बोहल्यावर चढण्याच्या तयारीत आहेत. जिल्हा_परिषद पंचायत समिती निवडणुकीचा बार येत्या ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात उडण्याची दाट शक्यता वर्तवली जात असून शासन स्तरावर हालचाली सुरू आहेत. राज्यातील पक्षफुटी आणि प्रमुख नेत्यांच्या झालेल्या पक्षांतरानंतर या प्रथमच निवडणुका होत असून भावी इच्छुक जिल्हा_परिषद पंचायत समिती सदस्य आतापासूनच मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. परंतु सातारा जिल्ह्यातील अकरा तालुक्यातील पंचायत समिती व जिल्हा_परिषद गटांची प्रारूप रचना फायनल होणार असल्यामुळे अनेकांच्या आशेवर पाणी फिरणार असल्याचं चित्र निर्माण झालं आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.